दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मैदानामध्ये चर्चा असेल ना, ती कुठेतरी तुमच्या जोडीची, सगळ्या जोडीची चर्चा, काय सांगाल?
हो, चर्चा होणारच ना मग आता, चांगले बैल पळणार आहेत, चर्चा होतीच ना.
अं, खास करून या छोट्या राजाची चर्चा, ते एकाच दाव्यावरती तुम्ही मैदान दा फाटी दाखवून आणली त्याला.
हो. हा, नाही, शांत आहे ते, एकच जागेवर चालतं, तसं काही नाही.
अं, राजा कुठे आता?
राजा येईन आता, पार एक तासभरात येईन राजा.
अं, एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरात बांधलेलं आहे.
हो, जवळ उतरले एक ठिकाणी येईन राजा.
आता कोणते कोणते तुम्ही नंदी घेऊन आलात?
सम्राट आहे, रा छोटा राजा आहे, मोठा राजा आहे, चिमण्या आहे, वजीर आहे. हो.
अं, अजून अं, कसा काय नियोजन थोडाफार?
नियोजन आहे, सम्राट आझादमध्ये पळणार,
हम्म.
राजा दुसऱ्यामध्ये पळणार.
हां, किती वाजता तुम्ही घरशी निघाले त्या मैदानासाठी?
हम्म. आम्ही काल बारा वाजता निघालो होतो, रात्री एक दीड वाजता पोचलो इथे.
बापरे, रात्री एक दीड वाजता.
हो हो.
मग झोपायची व्यवस्था वगैरे कशी आली?
इथंच झोपलो मग मैदानावर काय.
हे टेंट त्यांच्यासाठीच बांधलेत का आतमध्ये?
हो हो, रात्री थंडीचे वगैरे. तेच.
हे तुम्ही बांधलेत?
हा, आम्ही.
मस्त बांधलेत. हे बघा मित्रांनो, हे बघा पद्धतशीर टेंट बांधलेत.
हां.
आज पण थंडीला आहे.
हां. हम्म. थंडी आहेच ना आता, थंडीसाठी सावध राहावंच लागत.
ते नाही, बैलांसाठी तुम्ही हे बनवलेत का आपला ते अंगावर ते टाकतात बघ?
हां. हा, हे टाकायला आहे ना, टाकू आता थोडे थांबून.
हां, अरे आता कोण कोण टीम आले तुमच्यासोबत आता?
हां. सगळे पूर्णच टीम येले, पुरे गावाचे भरपूर लोक येले, तसं काही नाही.
मग फॉर्च्युनरमध्ये सगळे बसून जाणार.
तर बघू आता, असं थोडी आहे, नशिबाचा खेळ आहे.
<laughs> नशिबाचा केले.
कोणा बघितलं नसं ना, आता फॉर्च्युनर कोण घेईन, ते दुसराच घेऊन जाणार.
हा,
त्याचं काही एक किस्मतचा खेळ आहे इथं. जो जीता वही सिकंदर आहे ना अभी.
आता
<laughs> बोलणार कधी नाही घेऊन जाणार.
बरोबर बोलले, बरोबर बोलले. नाही, तुम्हाला मैदानासाठी बऱ्याच जणांचे फोन येत असतील ना आता पण?
हम्म. हा, तर मग येतेच ना लोक, बैल पाळणारे लोक कायला अपेक्षा राहते बा का बैल हे नेतील म्हणून, पण काय ते शेवटी बैल आहे, काहीतरी होतच घोटाळा.
हा, पण नाही ना, मी बघतो ना राजाचे फॅन ना लयच आहेत, लयच लय म्हणजे एकदम भन्नाट, म्हणजे त्या जवळ येऊन बसायला बघतात राजासोबत.
हां. हम्म. हम्म. हा, नाही, राजेश फॅन भरपूर आहे ना. आता नाव तसं करेल मग फॅन राहणारच ना.
याच्याबद्दल सांगा ना. हा पण लय एकदम तुमच्यासारखा, तुमचं तुम्हाला लय हात लावून देतो, जवळ येतो म्हणजे.
हो. हो.
आता पण आवाज देतोय हा.
हो.
अ, मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही?
मैदान लय व्यवस्थित आहे, मैदानाच काहीच नाही.
तयारी कशी वाटली मैदानाची?
मैदानाची एक नंबर तयारी आहे.
मैदानाच्या तयारीबद्दल काय सांगाल?
मैदानाची तयारी व्यवस्थित आहे, एक नंबर आहे तयारी मैदानास. काय दादाचा विषय साडे.
हां, हे बघ झुंज करायला लागले, मस्ती अशीच काय?
हो. हम्म. हो, जो जवळजवळच राहते दोन्ही एकत्र.
आता प्रवासानंतर म्हणजे अं, कुठं वाटत नाही का हे थकलेले आहेत का कसं काय?
हम्म, नाही, रात्री फार आमचं गाव पाचशे किलोमीटर आहे इथून.
पाचशे किलोमीटर, बापरे, तुम्हाला एक दिवस पूर्ण लागला असेल याला.
हो. एक दिवस बा मला लागले बारा ते तेरा तास लागते यायला.
हां, अं, मध्ये कुठे मग बैलांना आराम करायला ठेवलेले का तुम्ही?
कुठंच नाही, डायरेक्ट मैदानावर, डायरेक्ट वन टू वन. गाडी थांबलीच नाही कुठंच.
अं, समजा धाब्यावर थांबले तर बैला बसलेली का कसे काय?
नाही नाही, थांबेलच नाही.
टेम्पो वगैरे मध्ये बसतात?
हां, कारण का आम्हाला रोड चांगला आहे ना याला, टापोटाप आहे, वन बाय वन रोड आहे, काही विषय नाही, त्याच्यामुळं लवकर पोचलो.
हां हां. टेम्पोमध्ये बसलेले का दादा बैला?
हा, बसून येते बैल, फक्त हे सम्राटनी बसत, बाकी चिमण्या राजा हे सगळे वजीर हे बसून येते.
हां काय, त्यांना सवय झाली आता नीट.
हम्म.
नाही आता मग कसा बैला मैदानात आहेत तर त्यांना तुम्ही गरम पाण्याने वगैरे थोडे शेकवले का?
हम्म.
कसं प्रवासाचा त्रास असेल?
हा, नाही नाही, धुतले, गरम पाण्याने धुतले.
हां.
हो.
अं, आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर शाकीरभाई, अं, सगळं नियोजन तुमचा घरचाच आहे, घरचाच कुटुंब आहे अं, आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये काय बोलाल?
हां हां. हो, घरचे. मग एकूण एराला भाऊ भावाचं साथ आहे म्हणूनच टिकत ना, म्हणून टिकून राहिलं ना.
हां,
तर ते ते तिन्ही चारी चारीकडे असते तर एवढं नियोजन नसतं.
एवढा नसता झाला आज. अं, तुम्ही लय मोठं नाव केलं हो.
नाही, नियोजन नसतं. हो,
अं, मुंबईमध्ये कधी येत आहे?
येऊ, लवकरच येऊ ना मुंबईमध्ये.
सव्वीस जानेवारी.
येऊ येऊ, सव्वीस जानेवारीला येऊ, शंभर टक्के.
पण अं, या मैदानाचं नियोजन ना मला कुठेतरी एकदम अफलातूनच वाटलं. कसली नियोजन आहेत, कसली क्रेन आहेत, बलून बिलून सगळं.
हा, हो, नाही नाही, नियोजनात लय खट नियोजन आहे, नियोजनाच काही विषयच नाही, बैलच पळायला पाहिजे फक्त.
हा, बैल तर पालणार, आपण एवढ्या लांबशी प्रवास केलाय, बैल पालणारच हो.
<laughs> हा. हो,
अं, पट्टीचा नियम वगैरे त्याबद्दल तुमचा काय मत आहे?
पट्टी चांगली, नियम व्यवस्थित ठेवले. मैदान अखिल बैलगाडी संघटनाचे यांनाच होईल, असं काही अन्याय होणार नाही कोणावर. मैदान एक नंबर होईल. दादाचं मैदान म्हणलं तर एक नंबर होतं, त्याचा काही विषयच नाही. हा.
आता तुम्ही मागच्या बाईटमध्ये पण सांगितलेलं का तुमच्याकडे सतरा अठरा वासरं पण आहेत घरी.
हम्म. हो,
आज काय नवीन वासरू आणलाय का तुम्ही?
नवीन आहे, एक दोन आणले, बघू आता काय होतं.
हां, नक्कीच ना मित्रांनो, यांची दावण ना नेहमी गुलालात राहते आणि टॉपचे नंदी मानले जातात या क्षेत्रामधले.
हम्म.
<coughs> आणि राजा म्हणजे सर्वांची आवड, कारण का राजा म्हणजे आपण राजाच्या जवळ बसलो असलो तरी राजा आपल्या सोबत बसणार, कुठलाही नंदी एवढा जवळ नाहीत कधीच.
हा, नाही नाही.
आता आणखी काय अपडेट द्यायचं आहे का नंदींबद्दल थोडंफार? खायची वगैरे व्यवस्था इथं आहे का बरोबर त्यांची?
हो, सगळी व्यवस्था आहे सगळं.
आणि इथे ना मी ऐकलेलं मैदान जसं ठेवलंय तर तसं तिथे आपले जी लोक येतील हजार एक लोकांचं जेवणाची वगैरे व्यवस्था पण केलेली आहे.
हां. हो, जेवणाची व्यवस्था आहे त्या, जेवणाची व्यवस्था आहे.
चालेल, माझ्याकडनं ना राजाला ना तुमच्या इतर सर्व नंदींना अं, खूप खूप अं, शुभेच्छा असतील.
हम्म. हम्म.
या मैदानात कुठेतरी त्यांनी नंबर करावा आणि गुलालात राहावं, मालकाचं नाव अजरामर करावं, हीच माझी इच्छा असेल.
धन्यवाद.